आमची बाय आहे ना, तर तुझी बाय जशी नाचल तशी आमची बाय नाचणार.
हा. नाचल नाचणार.
आणि तुमची जर बाय आमच्या बाई संग हारली,
आमची जर बाई हगली,
हागली नवा हारली, तर काय करणार?
हा हरली, ह्या बाईनं माझा नवरा व्हायचं.
त्या बाईनं तुझा नवरा व्हायचं.
मग आता तसं सवाचच लागलाय बोलायला.
आता तुम्ही जर हरवलं तर ही मग आमचं होणार का?
बघ की तुका करून मग त्यांना.
काय लागा शर्यत लावायला लागलाय.
सुशा, नाचकाम एकदम बारीक झालं पाहिजे गव्हाच्या पिठासारखं एकदम.
हा हा डुलकीवाले सुंदर असा थोडा झाला पाहिजे. चला
बाई बाई बाजरीत म्हणती,
कसा बारीक.
बाजरीत म्हणती.
हा उद्या
थांबा जरा, ह्यांना नेऊन मठात बसवा.
काय झालं?
अहो नाचकाम कसं झालं पाहिजे?
बाय कसा हात हल ए लागल की.
आग माझी सगुना होली बारीक.
बाय कशा हलवते राव. Bye bye. थांबा थांबा,
ह्यांना इकडे फिरवा. बाई तुम्ही इकडे वा, तुम्ही इकडे फिरा.
काय
आता नाचा.
नाचा.
हा नाचा म्हणजे कळल. हा अ बाई, सारखं गतिरोधक पशी काय काम आहे?
थांबा थांबा थांबा. ना ना, हे तुमचा हात असा होत नाही का? का असाच राहतो या?
नाही ते असाच राहतोय.
नीट नाचा की राव.
पीठी वाजवायला ती होद्या बारीक.
बाय कशी नाचते, तुम्ही कसं नाचायला? हो दे बारीक. वा रे ढोलकीवाले. हा बाय.
सुशा, तुझी बायकोच द्यायला लागली.
औ ए तुला काय कळतं का नाही? नाचत नाचत कुठं देते काय त्यांना?
नाचकाम कसं झालं पाहिजे? गावाच्या पिठासारखं एकदम बारीक.
असं करा, तुम्ही तिकडे इसकाटून नाचा, हिने इकडे इसकाटून नाचते ती. हा हो द्या.
अग गार डोंगराची हवा न व्हायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न व्हायला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाई सोसना गारवा.
अग गार लई रे गार डोंगराची हवा न व्हायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न व्हायला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाई सोसना गारवा.
बस करा बस.
काय करा माहिती आहे का? ती पैसे आहेत, बाय कुठं पैसे ठेवते तिथं पैसे ठेवा. एक एक.
अग गार डोंगराची हवन बाई सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
अग लिंब नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती,
घेऊन हाती अंबाबाईला विनवते,
हे लिंब नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती,
नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनवते.
माझ्या अंबाला, माझ्या अंबाला जगदंबाला. ह्या बाईचं जरा सिलेंडर ढालत नाही रे.
स्प्रिंगा गेल्या त्या.
माझ्या अंबाला जगदंबाला चौकात मिरवण आईला, गार डोंगराची आवान बाईला सोसना गारवा,
डोंगराची आवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची आवन बाईला सोसना गारवा,
गार डोंगराची आवान बाईला सोसना गारवा,
डोंगराची आवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची आवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची आवन बाईला सोसना गारवा, गार डोंगराची आवन बाईला सोसना गारवा.
हो, आता इतके वेळ पीटी वाजवत होती, आता कॉर्पोरेशन मध्ये कामाला लागली आहे, अशी करायला लागली. हो,
पैसे कुठे ठेवले ते विचार की.
कुठले पैसे ग खिशात वय असू दे. होय बारी. हॅलो.
आता कसं करावं? बसायची पंचायत झाली. अये बाई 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 बाई, आग I I I.
काय नियती.
आता हिनं कसं करावं ग? मला कुठं पल्ला बघतो सुशा.
काय झाले?
काय नाच का बाहेर बारी,
काय सुंदर बाय नाचती.
काय बाई सुंदर नाचती.
अकलूज महोत्सव लावणीमध्ये प्रथम क्रमांक पटकावले.
म्हणजे काय तुला लावणीवाली वाटली वरे नालायला? आओ बाया टोपी घालते ते आजकाल, गाड्याने बोडक हिंडा.
होय. मग काय बाय ना टोपी का बरं वाटतंय का? बरं आहे का? बरं.
मास्तर हॅलो, काय गाजरा सुशांत वाघे, ही तुमची बाई.
हे आमची बाय बाय काय
ये 5-50 द्यावा. सुशांत, ही तुमची मुरळी का?
हे आमची मुरळी.
ही मुरळी आहे का?
मग हे कुठल्या गावचे?
पुण्या गावची?
मी एकच पुढची.
एक लाख पुढची. एकच पुढची आहे मग.
एकतपूर तिकडे बीड गल्ल, ठीक आहे, मग सोड गल्ल काय लय लांब ना आली आहे बाबा.
मग काय?
सुशांत, तुझ्या बाईला सांगायचं.
हो. काय सांगायचं?
हा ते सगळं शर्यत लावू का? शर्यत नाचायची.
हा, शर्यत लावायची. हो.
त्या बाईला म्हणायचं आमचा वाघ्या नाचतोय.
बाय सोडा. हा, आता बाय संघ नाचलाय तुम्ही,
आता बाया बाया कुठवर नाचायचं?
आता वाघोबा संघ नाचा.
नाचेल का बाई तुमची?
ए नाचणार.
आओ,
जसा वाघोबा नाचाल तशी आमची बाई नाचणार.
जसा वाघोबा नाचल तशी तुमची बाई नाचणार.
नाचणार नाही, नाचणार नाचणार.
नाचणार.
हो.
बर मग आमच्या नाचकामाची शर्यत अशी आहे.
कशी?
माझ्या नाचकामात तुमची बाई जर हरली तिने जन्माची बायको व्हावं लागेल.
होणार होणार. अरे कवाच ही बाई हारत नाही आता बघ तू.
हा,
अरे 100% हारतच नाही.
तू होणार का बायको?
होणार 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 होणार.
हो हो.
पण सुशा मला एक कळ नाही रे, मागापासून बघा लागलोय जरा ह्या बाईत आणि त्या बाईत फरक वाटायला लागलाय रे.
अरे कसं आहे माहित आहे का,
हिला मिशा कशी फुटली आहे?
ही आईवर पडली, ही बापावर पडली, त्यामुळे मी शाळेत.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बापावर पडली आहे काय?
बापावर पडली.
दाढी बी यायला लागली आहे की तिला, असं आहे काय? बरं तिला म्हणा माझ्या नाचकामात तीन हाली जर माझी बायको व्हावं लागल.
होणार
आणि तू जर हारला तर
पैसे लय ठेवले तर तिनं. ए दाखव का काढून.
नाही नाही, सकाळी घेतो माझी मी, आता काही गरज नाही. हा हा, दोघात नवरा बायको आमच्या.
सुशा, तुमच्या बाईची काय अट आहे? हा.
तू जर नाटकामध्ये हरला तर?
हिच्या नाटकामध्ये मी हरलो तर?
काय होणार?
मी हिचा नवरा होतो की.
का तुझी मांडोळे जाऊ.
आहे कर.
कर.
तिकडे जाऊन लग्न लावून या.
काय झालं?
नवरा होणार.
हा.
अगं, दोन्ही दोन्ही पण बाजू तुझ्याच व्हायला त्या.
असं झालं काय?
मग काय?
तुझ्या बाईची काय अट आहे?
अरे, आमच्या बाई संग तू जर हरला तर?
तुमच्या आईला गडी आहे का गडगोयला का मी बाई संग हरायला?
वाघोबा. तू जर या बाईला हरवलं,
मी त्या जर बाईनं मला हरवलं तर?
तू काय करायचं माहिती आहे का?
माईक त्याच्याकडे दे.
सामान्य तिची लुगडी धुवायची.
हिजी.
असं कर.
काढ म्हणाव, काढ म्हणाव लुगडं तिला. ए, ही तर अंगावरच असतं काय? घरात नाही ती काय लुगडी लुगडी? म्हणून डान्स कसा झाला पाहिजे?
एकदम भारी.
आणि गाणं कसं झालं पाहिजे? Hello hello.